अहो सासूबाई सासूबाई सासूबाई, अहो सासूबाई सासूबाई सासूबाई, आता बोलू नका मला काही, माझ्या अंगात आली मरी आई. आता बोलू नका मला काही, माझ्या अंगात आली मरी आई.
आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मारी आई. आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मारी आई.
जय शेजारी पाजारी आजूबाजू वाले, अहो तुम्ही शिकवलं म्हणून तर मी आले.
बरं झालं बाई, आता या सासूबाईला चांगला मंत्र दे आणि पक्का करार करून घे.
या सासूबाई या, आणि मी काय सांगते ते नीट ऐकून घ्या. या झाडाला त्रास देऊ नका, भांडी घासायला लावू नका, कपडे धुवायला लावू नका, झाडू मारायला लावू नका.
माफ कर आई, माफ कर, आजपासनं ही सगळी कामं मीच करेन ग आई.
अंगास आली वठणीवर सासूबाई, माझ्या अंगात आली मरी आई. आली वठणीवर सासूबाई, माझ्या अंगात आली मरी आई.
आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मारी आई. आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मारी आई.
झाड शिकलेलं हाय,
वय वय शिकलेला हाय गे माय.
झाड सासूरवासन करणार नाही.
आजपासनं कोण करल सासूरवास? मला पिसाळलेला कुत्रा चावलाय का काय?
हा घ्या अंगारा आणि चोळा सगळा तोंडाला. आणि झाड काय म्हणतंय कान देऊन नीट ऐका. झाड सकाळी उठणार नाही, रोज स्वयंपाक करणार नाही, झाड नाजूक आहे बाई, तुम्ही कुरकुर करायची नाही.
नाही ग माते, आता मीच गावाला जाते आणि तिकडच राहते.
अंगास आज बघून घ्या मुंबई, माझ्या अंगात आली मरी आई. आज बघून घ्या मुंबई, माझ्या अंगात आली मरी आई.
आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मारी आई. आता बोलू नका हिला काही हिच्या अंगात आली मरी आई.
झाडाच्या चुगल्या पोराला सांगू नका.
नाही सांगणार ग माते, नाही सांगणार.
आणि जुन्या जमान्याच्या सासूवानी वागू नका.
नाही वागणार ग माते, नाही वागणार.
तोंड मोडू नका. आया बायांना घरात येऊ द्या आणि त्यांना क्यों की सास भी कभी बहू थी पाव द्या.
बघू द्या की माय.
नका सुनेला समजू परकी, तुम्ही बघा कहाणी घर घर की. नात प्रथम सांगते बारकी, आजी ललिता पवार सारखी.
देवी माय, आता लय झालं ग बाई. बच्चे की जान लेती क्या? तुम्ही शिकलेला सुना, तुम्हाला कसा पटल जमाना जुना. मला कळतात साऱ्या खाना खुना, पण जाऊ दे, मला खाऊ दे तंबाखू. कुठं गेला चुना?
आता चुना लावायचा नाही, माझ्या अंगात आली मरी आई. आता चुना लावायचा नाही, माझ्या अंगात आली मरी आई.
आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मरी आई. आता बोलू नका हिला काही, हिच्या अंगात आली मरी आई.
अहो सासूबाई.